नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. आता पीक विमा नुकसान भरपाई जादा दराने मिळणार, केंद्र सरकारने केले मोठे बदल. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. शेतकऱ्यांना जादा नुकसान भरपाई मिळवण्यासाठी पंतप्रधान पीक विमा योजना निकषात केंद्र सरकारने मोठे बदल केले आहे. त्यामुळे खरीप 2023मधील 1.75 कोटी शेतकऱ्यांना विमा प्रस्तावाची छाननी नव्या निकषानुसार करण्याचे आदेश राज्यातील 9 विमा कंपन्यांना देण्यात आलेले आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. केंद्र शासनाने विमा योजनेचे निकष बदलताच आता विमा कंपन्या सक्रिय झाल्या आहेत. नवे सूत्र किचकट असले तरी शेतकऱ्यांच्या फायद्याचे आहे. या सूत्रानुसारच शेतकऱ्यांना भरपाई देण्याचे आदेश केंद्राने दिलेले आहेत. त्यानुसार लवकरच विमा दावे अंतिम होतील व केंद्राच्या मंजुरीनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात भरपाईच्या रकमा जमा होतील. नव्या निकषानुसार प्रत्येक शेतकऱ्यांच्या प्रस्तावावर घेतल्या गेलेल्या निर्णयाची माहिती विमा कंपन्यांना केंद्राकडे पाठवावी लागेल. त्यामुळे शेतकऱ्याला या ठिकाणी pmfby.government.in या संकेतस्थळावर घरबसल्या विमा प्रस्तावाची माहिती मिळणार आहे. तर मंजूर झालेले भरपाई आता आधार संलग्न बँक खात्यात वर्ग केले जात आहे. मागील तपशील देखील शेतकऱ्याला आता दिसणार आहे. यामुळे आता खोटी माहिती देत कोणाच्या बँक खात्यात आपली रक्कम वळवली गेली का याची माहिती तात्काळ शेतकऱ्याला मिळणार आहे. केंद्राने विमा कंपन्यांना आणखी एक व्यसन घातलं आहे. पूर्वी शेतकरी व सरकारकडून विमा हप्ता घेतल्यानंतर विमा कंपन्या स्वतः हिशेब करीत आणि नुकसान भरपाईच्या रकमा परस्पर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करीत होत्या. आता नव्या निकषानुसार विमा कंपन्यांना भरपाईचा हिशेब केल्यानंतर भरपाई रक्कम केंद्राच्या अखत्यारीत असलेल्या PMMS कडे सार्वजनिक वित्तीय व्यवस्था प्रणाली वर्ग करायची आहे. त्यानंतर केंद्राच्या नियंत्रणात ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारे पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.